नमस्कार. आता आपण काय करणार आहे, खपली गव्हाची लापशी करायची शिकणार आहे आपण. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. हे गूळ घेतलेलं आहे, ही लापशीचा ही लापशीचं लापशीचा रवा घेतलेला आहे आणि खारीक, बदाम, काजू काजू बदाम, इलायची इलायची बडीशेप आणि मनुके घेतलेली आहेत. तापत ठेवलेलं आहे. हे पाणी चांगलं उकळून द्यायची. हे पाणी आता ही कढई तापत ठेवते. आता ही कढई तापून घेतलेली. आता त्याच्यात आपण रवा भाजायला टाकू लापशी. आता हे रवा भाजून घेतलेला आहे, भाजत आलेला आहे. आता हे उकळलेलं पाणी आपण त्याच्यात टाकणार आहे. आता आपण झाकण ठेवलेलं आहे याच्यात. आता पाच मिनिटं वाफ येऊन द्यायची त्याला. वाफ येऊस तर त्याला झाकून ठेवायचं. पाच मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. हा, चांगली वाफ आलेली आता त्याला. आता आपण काय करणार आहे, त्यात गूळ टाकणार आहे. आता गूळ टाकल्यावर आपण आता त्यात म्हणजे खारी खारकीचे तुकडे टाकणार आहे. आता खारीक झाली, आता काजू टाकणार आहे. आता काजू टाकले, आता बदाम टाकणार आहे. बदाम टाकले, आता मनुके टाकणार आहे. हे मनुके टाकले. आता काय टाकणार आहे शेवट, आपण ही बडीशेप टाकणार आहे. बडीशेप झाली. आता ही विलायची पावडर टाकणार आहे आपण, विलायची पावडर टाकून हलवून घेणार आहे. आता पाच मिनिटं आता पाच मिनिटं परत झाकण ठेवणार आहे आणि गॅस थोडा कमी करणार आहे. त्याचं झाकण काढून घेऊया. लापशी झाली तयार. आपली लापशी तयार झाली. खपली काय म्हणू, ही आपली खपली गव्हाची लापशी. त्याच्यात काजू, बदाम, विलायची, बडीशेप, मनुके सगळं टाकलेलं आहे. तुपात भाजून घेतलेली. हे खमंग लापशी केली. चविष्ट चव पाहायची का आपल्याला? चविष्ट लय स्वादिष्ट झालेली ही लापशी, लय खमंग. तुम्ही ही लापशी तुम्ही करून बघा, खाऊन बघा आणि आम्हाला सांगा कशी झाली ती.